मित्रांनो, star pravah वाहिनीवर तीन नवीन मालिका सुरू होणार आहेत. त्यामध्ये वचन दिले तू मला, मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले आणि तुझ्या सोबतीने या मालिकांचा समावेश आहे. त्यामुळे कोणत्या तीन मालिका बंद होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. काही नवीन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येतील तर काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाहने नव्या मालिकेची घोषणा केली होती. त्यासाठी चांगली सुरू असलेली lakshumichya pavalanni ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर ही मालिका अचानक गुंडाळण्यात येत असल्याने प्रेक्षक स्टार प्रवाहवर नाराज आहेत. अशातच स्टार प्रवाहने आणखी एका मालिकेची घोषणा केली. वचन दिले तुम्हाला असं या मालिकेचं नाव असून यात आई कुठे काय करते फेम मिलिंद गवळी विलनची भूमिका साकारणार आहेत. तर त्यांच्यासोबत अनुष्का सरकटे, इंद्रनील कामत मुख्य भूमिकेत आहेत. ही मालिका 15 डिसेंबरपासून रात्री 9:30 वाजता दाखवण्यात येणार आहे. तर या मालिकेपाठोपाठ स्टार प्रवाहने आणखी एका मालिकेची घोषणा केली. तुझ्या सोबतीने असं या मालिकेचं नाव आहे. या मालिकेत एच संझगिरी मुख्य भूमिकेत दिसत आहे. या नव्या मालिकेसाठी कदाचित स्टार प्रवाहची muramba ही मालिका निरोप घेण्याची शक्यता आहे. स्टार प्रवाहने शेअर केलेल्या एका प्रोमोमध्ये अक्षय रमाचा फोटो घेऊन बसलेला असताना त्याच्यावर अचानक हल्ला होतो. मात्र त्यातून त्याच्या घरातले म्हणजे मुकादम त्याला वाचवतात. तर त्याचे वडील आता सुधारलेले दिसत आहेत. त्यांचं संपूर्ण कुटुंब त्याला रमाला मिळवून देण्यात मदत करत आहे. या मालिकेचा शेवट रमा आणि अक्षय यांच्या लग्नाने होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मालिका आता निरोप घेऊ शकते असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. मात्र वाहिनीने अधिकृतरित्या कोणतीही घोषणा केलेली नाही. धन्यवाद.